फक्त 320 रुपयामध्ये 1 लिटर आणि तुमच्या कांद्याची फुगवण, क्वालिटी, शायनिंग, चकाकी आणि टिकवण क्षमता देखील वाढणार. तरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कांदा फुगवणीसाठी औषध आणि ह्या औषधाचा खर्च फक्त एकरी 320 रुपये असणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता हे औषध कोणतं आहे तर लक्षात घ्या, हे औषध आहे युनिप्लांट कंपनीचं ओनिटम. हो शेतकरी मित्रांनो, याचा खर्च प्रति एकरासाठी 320 रुपये आहे. तर हे आपण आपल्या कांदा पिकाला कोणत्या अवस्थेत, कोणत्या स्टेजमध्ये द्यायचे लक्षात घ्या. माझा जो काही कांदा आहे तर हा 55 दिवसाचा झालेला आहे आणि ह्याच टायमाला आपल्याला हे ओनिटम आहे तर हे औषध आहे तर हे आपल्या कांदा पिकाला द्यायचे. तर आता प्रति एकरसाठी किती द्यायचे हे, तर हे आपल्याला द्यायचे 1 लिटर याप्रमाणे द्यायचे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांदा पिकाची ह्या औषधामुळे कशा पद्धतीने वाढ होणार आहे, तर कांद्याची टिकवण क्वालिटी क्षमता वाढणार आहे. त्याचबरोबर तुमच्या कांदा पिकाचा मान, दांड, पोगर हा देखील जाड होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. आता हे जे काही मी औषध आहे ओनिटम, हे जे काही यामध्ये ओततोय तर तुमच्या समोर लाईव्ह प्लॉटमध्ये व्हिडिओमध्ये ओततोय. आणि आता हे जे काही औषध घेतलेलं आहे तर यामध्ये आपल्याला काय करायचंय की यामध्ये आपल्याला जी अजूनही पोटॅश आणि जे काही फॉस्फरस युक्त ग्रेड आहे ह्या देखील घेऊ शकतो. जसं 05234 असेल, 06020 असेल, हेही खत यामध्ये घेऊ शकतो. आणि 200 लिटरसाठी आपल्याला 1 लिटर ओनिटम हे घ्यायचं आहे. आता मी माझ्या एका क्षेत्राला देखील याचा वापर केलाय, आता हे दुसऱ्या क्षेत्रासाठी याचा मी वापर करतोय. मला नंबर 1 रिझल्ट आलेला आहे. आता लक्षात घ्या, यामध्ये घटक कोणते आहेत, अमिनो फुल्विक, ह्युमिक, सीविड स्टेबलायझर, त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला सारखेच घटक मिळतात पण किंमत ही जमीन आसमानचा फरक आहे. फक्त 320 रुपयात कांद्याची फुगवण तुम्हाला कुणीही करणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण इतर जी काही खतं औषधं आणत असतो ती सोडत असतो, तर त्याचबरोबर आपल्याला हे खत फुगवणीचं देखील औषध हे बघायला मिळतं, पण हे 320 रुपयाचं असल्यामुळे नंबर 1 आपल्या कांद्याचा रिझल्ट येणार आहे. आता हे सोडते वेळी आपल्याला ज्यावेळेस तुमचा कांदा 50, 60, 65, 70, 80, 90 दिवसाचा होईल तर ह्या टायमाला आपल्याला 2 स्टेजमध्ये सोडायचं आहे. आता हे मी माझ्या कांद्याला पहिल्या स्टेजमध्ये सोडतोय, म्हणजे ज्यावेळेस माझा कांदा 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान असेल ह्या टायमाला, आणि येणाऱ्या काळात मी परत ज्यावेळेस माझा कांदा 80 दिवसाचा असेल त्यावेळेस सोडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जे काही तुम्हाला युनिप्लांट कंपनीचं युनिवेट घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर आहे, यावर अवश्य फोन करा आणि घर बसल्या मागितल्याशिवाय राहू नका. एकदा फोन करा, 2 वेळा करा, 3 वेळा करा, 4 वेळा करा, पण 320 रुपयामध्ये जर तुमच्या कांद्याची फुगवण साईज होत असेल, कांदा टिकतही असेल तर एकच नंबर शेतकऱ्यांसाठी हे असणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.